श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावं आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर आता दत्त जयंतीनंतर आपल्याला कुठल्या सेवा कंटिन्यू करायच्या आहेत याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. तर आपल्या आयुष्याचं सोनं करणारा म्हणजेच आपल्या आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ जो काही असेल तर तो आहे स्वामीचरित्र सारामृत. तर पहा, स्वामींच्या चरित्राचं अध्ययन करणे म्हणजे ह्या सारामृताच्या माध्यमातून आपण स्वामींनी akkalkot मध्ये असताना म्हणजे पूर्वीची प्रज्ञापुरीमध्ये असताना ज्या ज्या लीला केल्यात, ते ज्या ज्या दुःखी कष्टीत भक जीवांचे भक्तांचे दुःख दूर केले आणि अगणित अशा लीला केल्या, त्या आपल्या स्वामींच्या लीला समजून घेण्याचा, स्वामींना समजून घेण्यासाठी एक संधी म्हणजे आपल्या आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ म्हणजे स्वामीचरित्र सारामृत. तर तुमच्याकडे ज्या प्रकाशनाचा असेल त्या प्रकाशनाचा तुम्ही वापरू शकता, पण अध्ययन करणे खूप महत्त्वाचं आहे, त्याचं चिंतन मनन करणं खूप महत्त्वाचं आहे. तर पहा, हा माझ्याकडे ग्रंथ आहे, तो एकवीस अध्यायाचा आहे, सातशे श्लोकी ग्रंथ आहे हा. तर याबद्दल थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हणजे आता दत्त जयंतीनंतर कमीत कमी तुम्ही या स्वामीचरित्र सारामृताचे कमीत कमी अकरा, एकवीस, त्यानंतर एकावन्न, एकशे आठ एक कंटिन्यू असे पाठ करू शकता. एकशे आठ पाठ म्हणजे एकशे आठ दिवस. तर ह्या प्रकारे तुम्ही काही संकल्प घेऊन जर सेवा केली, तुम्हाला काही अडचणी असतील तर ह्या निमित्ताने तुम्ही जर संकल्प करून ह्या सेवा जर रुजू केल्या तर कठीणातले कठीण प्रश्नसुद्धा मार्गी लागण्याचा लागण्यासाठी नक्कीच मदत होत असते. तर पहा, भगवान विष्णूंनी जगाच्या कल्याणाकरता अनेकविध असे अवतार धारण केले होते आणि त्यातीलच एक अवतार म्हणजे भगवान श्री दत्तात्रेय. तर बघा, अखिल भारता म्हणजे विश्वाला मार्गदर्शन करण्यासाठी घेतला होता. एकोणीसशे पन्नासमध्ये छेले पंजाबमधील छेलेघेड छेलीखेडे या खेड्यामधून त्यांनी प्रकट होऊन श्री भगवान दत्तात्रेयांनी एक आगळा वेगळा बुद्धीला अगम्य असा स्वामी स समर्थांचा अवतार धारण केला. दोनशे एकोणतीस वर्ष श्री स्वामी समर्थ महाराज हे अखिल विश्वामध्ये चीन, मलाया, सिंगापूर अशा संपूर्ण आशिया खंडामध्ये आणि बऱ्याच वेगवेगळ्या देशामध्ये फिरून भारत भ्रमण करून आले होते, कारण अखंड विश्वचे त्यांचे घर होते. तर तेराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये पिठापूर, आंध्र प्रदेशमधील पिठापूर श्रीपाद वल्लभ हे नवीन नामाभिमान धारण करून सुमारे दीडशे वर्षे अंधश्रद्धा दूर करून खऱ्या देवाची ओळख विश्वाला करून दिली.
पंधराशे अठ्ठावीसमध्ये कारंजा, विदर्भातील महाराष्ट्र येथे श्री नृसिंह सरस्वती महाराज यांनी या अवतारात सुमारे शंभर वर्ष कार्य करून याच काळात वाडी नरसिंहाची नृसिंहवाडी, औदुंबर, गाणगापूर यासारखी महान तीर्थक्षेत्रे तयार केली. संपूर्ण भारतामध्ये जनजागृती करून हिंदू धर्माची स्थापना केली. सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये या अवताराची सांगता करून पुन्हा मूळ श्री स्वामी समर्थ अवतार धारण केला. अठराशे छप्पन्नमध्ये akkalkot मध्ये प्रवेश केला. पहा, तो दिवस होता अश्विन शुद्ध पंचमीचा, म्हणजेच त्याला आपण ललिता पंचमी म्हणतो. या दिवशी मा akkalkot मध्ये स्वामी समर्थ महाराजांनी प्रवेश केला. खूप उशिरा ते akkalkot मध्ये आले. त्यांची भारत भ्रमंती झाली. ते काशी विश्वेश्वरामध्ये राहिले होते. त्यानंतर खाली रामेश्वरमध्ये सुद्धा राहिले होते. तर पहा, स्वामींना बऱ्याच वेगवेगळ्या नावाने सुद्धा ओळखतात. उत्तर प्रदेशमध्ये त्यांना चंचल भारती म्हणतात, तर साऊथ म्हणजेच दक्षिण भारतामध्ये त्यांना आनंद भारती या नावाने सुद्धा ओळखले जाते. आणि आत्ताचे akkalkot म्हणजे त्यावेळची प्रज्ञापुरी इथे ते आले होते आणि ते सर्वप्रथम खंडोबा मंदिरात ललिता पंचमीच्या दिवशी आले होते. त्यानंतर तीन दिवस ते शिवहरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो या एकाच मंत्राचा जप करत होते. खंडोबा म्हणजे साक्षात आपल्या भगवान शंकरांचा अवतार. तर खंडोबाशी हे महाराज दि दिवस रात्र तीन दिवस फक्त हा एकच मंत्र जप करत होते. आणि मग तेथील काही जे मुस्लिम बांधव होते त्यांनी काहीतरी महाराजांची छ निंदा किंवा छट चेष्टा करायचा प्रयत्न केला आणि मग त्यातून महाराजांनी सुद्धा लीला दाखवल्या की रिकाम्या चिलीमीमधून त्यांनी धूर काढला होता आणि कळत न कळत त्यांच्याकडून जे बोललं गेलं होतं ते महाराजांनी खरं करून सिद्ध करून दाखवलं आणि आपण कोणीतरी वेगळेच अवलिया आहोत हे सिद्ध करून दाखवलं. आणि हे पाहून ते जे यती होते त्यांनी ते आपल्या चोळप्पा महाराजांच्या घरी गेले आणि त्यांना सांगितलं की असा कोणीतरी अवतारी पुरुष आपल्या akkalkot मध्ये खंडोबा मंदिरामध्ये आहे. गेली तीन दिवसापासून ते खंडोबा मंदिरात राहतात आणि सतत ते ह्या शिवहरिशंकर नमामि शंकर या मंत्राचा जप करीत आहे, तर तेव्हा तुम्ही तिथे चलावं असं चोळप्पा महाराजांना सांगण्यात आलं. आणि मग चोळप्पा महाराजांनी तिथे गेले आणि त्यांना पाहून त्यांनी जे काही त्यांना आनंद झाला किंवा काय त्यांना मती झाली माहिती नाही, पण त्यांनी चोळप्पा महाराजांनी या ब्रह्मांड नायकाला आपल्या घरी येण्यासाठी विनवले. पण ब्रह्मांड नायक शेवटी तर त्यांनी बावीस वर्षे या वेगळ्या पद्धतीने जो भेटेल त्याला akkalkot मध्ये दुःखमुक्त करून स्वयंभू बनवले होते. अनन्य भावाने चिंतन केल्यास सर्व प्रकारच्या योगक्षेमाची हमी महाराजांनी आपल्याला दिली होती. एक अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये समाधी घेतल्याचे केवळ नाटक करून लौकिकदृष्ट्या फक्त देह संपवला, परंतु आपल्या सुदैवाने त्यांचे हे कार्य आजही तितक्याच वेगाने किंवा किंवा अजूनही सहस्त्रपटीने सुरू आहे. कारण गुरुप्रणीत मार्गावर अधिष्ठित असं जर कोणी असेल तर त्याला नक्कीच हे भक्तिभावाने आणि आपला अहंकार त्याग करून महाराजांना जो शरण जातो तर त्याचे योगक्षेम महाराज चालवत असतात, असं महाराजांनी अधिवचन दिलेलं आहे. तसंच महाराज त्यांचे जीवन सुखकर आणि शांतिमय बनवतात. स्वामी समर्थ महाराज ही एक शक्ती व तत्व असून ही एक श्री स्वामी समर्थ हा एक शक्तिमान मंत्र आहे. म्हणून सेवेकरांनी नित्यसेवा म्हणून एक अकरा माळी स्वामी समर्थांचा जप करावा. क्रमशः तीन किंवा सात अध्यायांचे पारायण करावे, जेणेकरून आपल्या आयुष्यातही त्याचे सुंदर लाभ होत असतात. तर कैलासवासी विष्णू बळवंत थोरात यांनी इसवी सन अठरा अठराशे सत्त्याण्णव साली ही एकवीस अध्यायाची छोटीशी पोथी प्रकट प्रकाशित केली आणि एकोणीसशे पंधरा साली व एकोणीसशे अडुसष्ट साली या पोथीच्या आवृत्ती प्रकाशित झाल्या होत्या. तर याबद्दलसुद्धा या कुठल्याही या पोथीमध्ये बदल न करता परमपूज्य मोरेदादांनी एकोणीसशे बहात्तरला या ग्रंथ प्रकाशित केला होता. तर याचीसुद्धा एक सुंदर कथा आहे. जेव्हा त्या त्या काळी एकोणीसशे बहात्तर साली जास्त प्रिंटिंगची काही वेगळी सोय नव्हती, तर पिठले महाराजांची त्यांना आज्ञा झाली की ह्या ग्रंथाच्या प्रती त्यांना छापायच्या आहेत आणि सेवेकऱ्यांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. तर तेव्हा पुण्यामधील किर्लोस्कर प्रेस नावाची जी प्रिंटिंगची कंपनी होती तिथे हे मोरेदादा आले आणि त्यांनी पाच हजार आवृत्ती प्रिंट करण्यासाठी सांगितले. मग तेव्हा या किर्लोस्कर प्रेस कंपनीने त्यांना सांगितलं की आम्ही हे काम नक्कीच करू, पण हे काम कुठलीही त्रुटी किंवा चुका न होता होण्यासाठी तुम्ही तुमचा एक माणूस द्या जो इथे येऊन ते ग्रंथ चेक करेल, त्यातल्या चुका दुरुस्त करेल आणि आम्हाला त्याचा उपयोग होईल. तेव्हा जे नाशिक दिंडोरीहून आलेले मोरेदादा म्हटले की इतक्या दूर पुण्याला येणं, दररोज येणं तर शक्य नाही आणि इथे राहून काम करणंसुद्धा आमच्याकडे कोणी माणूस नाही, तेव्हा तुम्ही तुमच्या कार्याला सुरुवात करा असे त्यांनी सांगितले. आणि मग त्यानंतर काय झालं, जेव्हा एक महिन्यांनी ह्या प्रती तयार झाल्या, जेव्हा मोरेदादांना सा कळवण्यात आलं की ह्या प्रती तयार आहेत, तुम्ही येऊन घेऊन जा. आणि मग तेव्हा जेव्हा मोरेदादा पुण्यामध्ये आले, किर्लोस्कर प्रेस कंपनीमध्ये आले आणि मग त्यांनी ह्या ग्रंथाच्या प्रती मागवल्या, तेव्हा त्यांनी सांगितले की ही प्रती खूप सुंदर झालेल्या आहेत आणि ह्यामध्ये कुठलीही चूक नाही असेही त्यांनी सांगितले. तेव्हा त्या किर्लोस्कर प्रेसच्या प्रिंटिंगच्या मालकांनी सांगितले की तुम्ही तुमचा माणूस दिला होता, त्यामुळे काही चुका ह्यात राहिल्या नाहीत. तेव्हा ह्या गोष्टीचा उलगडा काही होत नव्हता की कोण, आम्ही तर माणूस दिला नाही. मोरेदादा बोलले की आम्ही तरी कुठलाच माणूस पाठवला नव्हता. तेव्हा त्या किर्लोस्कर प्रेस कंपनीने सांगितले की तुमचा एक मनुष्य जे वयोवृद्ध होते ते ते जे गृहस्थ होते ते रोज सकाळी नऊ ते पाच या वेळेत येऊन हे ग्रंथ आमचे जे आम्ही प्रिंट्स करायचो तर हे सर्व ग्रंथ चेक करायचे, त्यात काही दुरुस्ती असेल तर ते सांगायचे. पण आम्ही त्यांना वा वारंवार हे प्रश्न विचारायचो पण ते सांगायचे, पण त्यांनी कधीच आपलं नाव सांगितलं नाही. अशी जी घटना घडली पहा, तेव्हा जे काही घडलं ते अनन्य साधारण होतं. कारण आपल्याला शक्तीच्या पलीकडे, विचारांच्या पलीकडे ही घटना आहे. आणि ते गृहस्थ दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात आपले ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज होते. आणि बघा, त्यांचंच कार्य आहे आणि ते स्वतःच इतके कष्ट घेत आहेत. म्हणजे आपली जरी इच्छा जरी असेल की आपल्याला काही स्वामींचं कार्य करायचं आहे, तर स्वामी महाराज स्वतः तिथे प्रकट होऊन त्या तिथे जे काही अडचणी असतील किंवा संकट असतील ते स्वतः दूर करतात. असे आमचे हे आपले हे स्वामी समर्थ माऊली महाराज आहेत. आणि त्या काळीसुद्धा हा खूप मोठा अनुभव आपल्या ह्या स्वामींच्या मार्गामध्ये आला होता. तेव्हा पाच हजार प्रती साक्षात स्वामी महाराजांनी चेक करून आपल्याला पर्यंत ह्या पोहोचवल्या. आणि बघा, तुमच्याकडे कुठल्याही प्रतीचं प्रकाशनाचं असेल, akkalkot प्रणित असेल किंवा वेगळ्या कुठल्या प्रकाशनाचा सारामृत असेल तर तरी ते सुद्धा तुम्ही वाचू शकता. तर माझ्याकडे जे अवेलेबल होतं ते तुम्हाला मी सांगितलं. आणि ह्याचं तुम्ही कमीत कमी अकरा पारायण आहे किंवा एकावन्न पारायण, एकवीस पारायण, एकशे आठ पारायण करण्याचा संकल्प करा. तुम्हाला जर तुमची इच्छा असेल त्याप्रमाणे तुम्ही पारायण करू शकता. तुम्ही तुमच्या जवळच्या मंडळींनासुद्धा या सारामृताच्या पठणाचं सांगू शकता. तर पहा, इथे म्हणजे हा जो स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथाच्या वाचनाने अनेक असे संकट किंवा दुःख दूर होतात असे अनेक जणांचा अनुभव आहे. पहा, ह्या सारामृतामध्ये म्हणजे महाराजांच्या खूप कमी लीला आहेत, यापेक्षा सुद्धा जास्त महाराजांच्या लीला होत्या. आणि महाराजांचं कार्य हे अजूनसुद्धा न संपणार आहे. अजूनसुद्धा दर दिवसाला लाखो कोटी असे अनुभव प्रत्येक स्वामी भक्तांना, म्हणजे तो स्वामी भक्त नसेल तरीही त्याची जरी कुठे पुण्याई असेल तर स्वामी समर्थ महाराज त्याचं वागणं जर व्यवस्थित असेल तर तो जो कुठल्याही वाम मार्गावर न जाता तो एक सुंदर कार्य करत असेल, गोरगरिबांची सेवा करत असेल, त्यांना मदत करत असेल, प्रामाणिक असेल तर नक्कीच स्वामी समर्थ महाराज त्याच्या पाठीशी असतात असा आपल्याला सगळ्यांनाच अनुभव आहे, आपण पाहतो सुद्धा. तर स्मर्तुगामी माझे माऊली महाराज स्वामी समर्थ महाराज हे स्मर्तुगामी आहेत, म्हणजे आपण स्मरण करताच प्रकट होणारे आपले हे स्वामी समर्थ महाराज आहेत. तर बघा, कितीतरी लीलांमधून त्यांनी सांगितलेलं आहे. चोळप्पा महाराजांच्या तेव्हा जे घरी येण्या यायला निघाले तेव्हा म्हटले, अरे मी तुझ्या घरी येईल पण मी तुला आलेला परवडेल का? कारण तेव्हा चोळप्पांच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य होतं. आणि मग त्यांना पण ते अवलिया काय त्यांचं नातं होतं हे शेवटी चोळप्पा आणि स्वामींनाच माहिती. तर चोळप्पा म्हटला, ठीक आहे तुम्ही महाराज या तरी आमच्या घरी, तुमचे पाय आमच्या घरी लागू देत. आणि मग महाराजांच्या त्या लीला, महाराज अगदी लहान मुलासारखे घरात खूप वेगवेगळ्या तरा करायचे.
जेवण झालं की ते गाईला द्यायचं, हरभऱ्याची डाळ, गूळ काय असेल नसेल ते सगळं काही असं कुत्र्यांना खाऊ घालायचं, जनावरांना, गाईला खाई खाऊ घालायचं, असे काही त्या लीला करायचे. आणि मग बऱ्याचदा घरातील मंडळी नाराज व्हायची, दुःखी व्हायची, खाण्यापिण्याचे वांदे व्हायचे. पण तरीसुद्धा ह्या सर्व कुटुंबाने स्वामी समर्थ महाराजांची सेवा करणं चालू ठेवलं होतं. आधीमध्ये काही गोष्टी घडायच्या, पण चोळप्पा महाराज इतके त्यांचे वाहून घ्यायचे, काही झालं तरी चोळप्पा महाराज नेहमी महाराजांचे चरण धरून ठेवायचे आणि त्यांची सेवा मनोभावे करायचे. तर त्यामुळेच आज चोळप्पा महाराजांच्या कितीतरी पिढ्यांचा उद्धार, पिढ्यानपिढ्यांचा उद्धार स्वामी समर्थांनी केलेला आहे. तर अशी सुंदर सुंदर उदाहरणं या आपल्या स्वामीचरित्र सारामृतातून आपल्याला कळत आहेत. या स्वामीचरित्र सारामृताचा प्रत्येक शब्द आणि शब्द आपण वाचन करायला पाहिजे, त्याचं चिंतन करायला पाहिजे, मनन करायला पाहिजे आणि स्वामी समर्थ सेवेकरी बनण्यासाठी आपलं आत्मपरीक्षण करून आपल्या रोजच्या जीवनामध्ये याचा कसा उपयोग करता येईल, याची अंमलबजावणी कशी करता येईल यावर आपण नक्कीच विचार केला पाहिजे. तर बघा, स्वामीचरित्र सारामृत हा आपल्या आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे. तुम्ही ह्या सेवा मनोभावे जर कराल तर तुम्हाला खूप छान अशी अनुभूती येत असते. बऱ्याच ताई आणि दादांना ह्या स्वामीचरित्र सारामृतामुळे खूप त्यांच्या आयुष्यात खूप सुंदर असे बदल घडलेले आहेत आणि मलासुद्धा वैयक्तिकरित्या पाहिलं तर खूप सुंदर अशी अनुभूती आहेत. मी बऱ्याचदा एकवीस अकरा अशी पारायण स्वामींच्या स्वामींच्या आशीर्वादाने माझ्याकडून स्वामींनी करून घेतलेले आहेत. तर जसं जसं ते माझ्याकडून करून घेतील आणि मी माझीसुद्धा एवढीच विनंती आहे, महाराज माझ्याकडून जास्तीत जास्त तुमच्या सेवा घडू द्या आणि दुःखित कष्टित जीवांपर्यंत ह्या सेवा पोहोचवू द्या आणि स्वामी समर्थ महाराज प्रत्येक घराघरात, प्रत्येक मनामनात रुजले पाहिजेत, हाच एक संकल्प आहे. तर झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आपली रजा घेते. तर नवीन वर्षात आणि ह्या शेवटच्या गुरुवारपासून आपण दत्त जयंतीनंतर ह्या सेवेला सुरुवात करू शकता. तर नवीन वर्षामध्ये नवीन संकल्प घेऊन दोन हजार चोवीस ह्या वर्षात तुम्ही जास्तीत जास्त ह्या सेवा व्हाव्यात आणि ह्या सेवेची सुरुवात तुम्ही ह्या गुरुवारपासून नक्कीच करू शकता. तर त्यासाठी मी तुम्हाला खूप शुभेच्छा देते आणि स्वामी कृपेने तुमचं नवीन येणारं वर्ष, तुमचं आयुष्य स्वामीमय होवो, जास्तीत जास्त स्वामींच्या सेवा सगळ्यांकडून घडोत अशीच मी स्वामींना प्रार्थना करते. चला तर मग झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी रुजू करून मी.